नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी समृद्धी न्यूज या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आहे दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्रातील आजचे मोसंबी बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, मोसंबी बाजारभावामध्ये दिवसेंदिवस आवक वाढत चालली असून सध्या आंबा बहर जरी मोठ्या प्रमाणात निघत नसला तरी अडकन मोसंबीला मिळणारा आजचा महाराष्ट्रातील बाजारभाव आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी कृषी समृद्धी न्यूज हे युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सर्व शेतकरी मित्रांनी हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपल्याला दैनंदिन मोसंबी बाजारभाव घर बसल्या कृषी समृद्धी न्यूज या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघता येईल. आज पाचोड येथील मोसंबी मार्केटमध्ये मोसंबीला मिळणारा बाजारभाव आहे पंधरा हजार रुपये प्रति टन ते अठरा हजार रुपये प्रति टन या दरम्यान आज पाचोड मोसंबी मार्केटमध्ये मोसंबीला बाजारभाव मिळाला. त्याचबरोबर आज जालना येथील मोसंबी मार्केटमध्ये मोसंबीला मिळणारा बाजारभाव होता पंधरा हजार रुपये प्रति टन ते वीस हजार रुपये प्रति टन या दरम्यान मोसंबीला आजचा बाजारभाव मिळाला. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे मोसंबी बाजारभाव. दररोजचे दैनंदिन मोसंबी बाजारभाव जाणून घेण्यासाठी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओ, तोपर्यंत जय जवान जय किसान. शेतकरी बांधवांनो, धन्यवाद.